नमस्कार मित्रांनो, तर आज आपण बोलणार आहोत जयेश वळवी म्हणजे आपले नंदुरबारचे किंग नावाने ओळखले जाणारे ब्रिगेड ग्रुप अध्यक्ष जयदादांबद्दल. तर मित्रांनो, सध्याची परिस्थिती तर आपण सर्वांना माहीतच आहे. तर चला ही परिस्थितीबद्दल सर्व information आणि सर्व जानकारी आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. मित्रांनो, सोळा सप्टेंबर मंगळवारच्या रात्री जयदादा त्यांच्या मित्र अजय सोबत नंदुरबारातील सिंधी कॉलनीमधील एका कपड्याच्या दुकानात गेले. ते तिकडे कपड्यांची खरेदी करतच होते की तेवढ्यातच सूर्यकांत मराठा व त्याच्या सोबत असलेला चैतन चौधरी हे दोघं तिकडे आले. मग त्यांची काही विषयमुळे जयदादांसोबत नोकझोक झाली आणि आता आपण काही जास्त डीप जाणार नाही आहेत आणि पूर्ण माहिती जर तुम्हाला पाहिजे असेल तर हा पेपर तुम्ही वाचू शकतात किंवा आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये पण मी संपूर्ण माहिती दिली आहे तर ती पण तुम्ही वाचू शकता. त्यानंतर जयदादा आणि त्यांचे मित्र अजय हे घरी जाण्यासाठी बाहेर निघाले. तेवढ्या सूर्यकांत मराठा हा मागून आला आणि त्याने हाक मारली आणि त्याची स्कूटीमधून त्याने जो होता तो चाकू काढला आणि पुढे काय झालं ते तुम्ही या सी सी टी व्ही फुटेजमध्ये चांगल्याप्रमाणे बघू शकता. तर बघितलं मित्रांनो, ही संपूर्ण घटना कशी काय झाली. ही घटनानंतर जयदादांना गुजरातमधील एका हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं, कारण की नंदुरबारमध्ये काही त्यांचं इलाज शक्य नव्हतं. आणि हां, काही दिवसांपूर्वीच हॉस्पिटलचे जे व्हिडिओ होते ते सोशल मीडियावर खूप व्हायरल होत होते आणि आता पण काही लोकांच्या गॅलरीत असेल ते व्हिडिओ, तर मी काही दाखवणार नाही तुम्हाला. आणि तुम्हालाही मी आवाहन करतो की ते जे हॉस्पिटलचे व्हिडिओ आहे ते सर्वांनी प्लीज डिलीट करून द्या. ते व्हिडिओ काही बरोबर नाही आहे, ते व्हिडिओ डिलीट करून द्या. हां, पण तुम्ही हा चाकू बघू शकता ज्याच्याने जयदादांवर हमला केला होता. मित्रांनो, सोळा सप्टेंबर मंगळवार रात्री ही सगळी घटना घडली होती आणि सतरा सप्टेंबर रोजी जयदादांचे दुःखद निधन झाले. त्यानंतर ही जी बातमी आहे ती पूर्ण नंदुरबार जिल्ह्यात हवासारखी पसरली. सर्व ठिकाणी हेच चालू होतं, रील, स्टोरी, स्टेटस सर्व ठिकाणी फक्त हेच दिसत होतं. मग सर्व आदिवासी बांधवांनी मिळून आपापल्या गावात जयदादांना एक छोटासा श्रद्धांजली देण्याचा कार्यक्रम आयोजित केला.
जय बाबाने न्याय मिलान जोजे आणि आरोपी फाशी मिलान जोजे.
हे सगळं चालूच असताना ते आरोपी पोलिसांच्या ताब्यात आले. मग सगळे आदिवासी बांधवांचा एकच नारा आणि एकच मागणी होती, जय दादा को न्याय दो, आरोपी को फाशी दो. हाच नारा सर्व ठिकाणी चालू होता.
ह्या सगळ्यांमध्येच आरोपीचे चंदू भैया जे नंदुरबारमधील एक शिवसेनाचे नेता आहेत त्यांच्यासोबत काही फोटो बघायला मिळाले, पण पूर्ण विषय काही अजून स्पष्ट नाही, म्हणून याविषयी आपण काही जास्त चर्चा करू शकत नाही. हा पण थोड्याच दिवसात पहिले चोवीस सप्टेंबरला मूक मोर्चा काढण्यात आला होता. ह्या मोर्चाचे हेतू हे होते की आरोपीला फाशी देण्याचा दिवस ठरवावा, पण असे काही शक्यतो झाले नाही, कारण जसं तुम्ही न्यूजवर बघितलंच असेल आदिवासी मोर्चाचे झाले हिंसक वळण, पण ते का झाले होते हे न्यूजवाले दाखवणार नाही, कारण हे पूर्ण विषय कधी दाखवतच नाही. तर मित्रांनो संपूर्ण विषय काय आहे, आपण चोवीस तारखेला मूक मोर्चा काढला होता आणि त्या मोर्चाचे हेतू काय होतं की आपण जाऊ भाऊ तिकडे विचारू की आतापर्यंत फाशी कशाला नाही दिली, लवकरात लवकर आरोपीला फाशी द्या आणि आमच्या जयदादांना न्याय द्या, कारण की आता सगळं काही क्लिअर झालंय, कोणी मारलं होतं कोणी काय होतं सगळे सबूत नाही असं आहे, मग सगळं क्लिअर झालंय, पण आतापर्यंत कशाला नाही ॲक्शन घेतला हे हेतू होतं. आणि पोलीस साहेब आम्ही पण समजतो की तुमच्यावर पण प्रेशर आहे, तुमच्यावर पण प्रेशर आहे, काही कायदे आहे कानून आहे, आता आम्हाला तेवढं नाही माहीत, तुम्हाला जास्त माहीत आहे, पण तुम्ही निदान समोर येऊन आम्हाला सांगा ना कोणता कायदा आहे कोणता काय आहे. आम्ही तुमचं मानपान ठेवतो, पण आम्हाला जर तुम्ही सांगणार तेव्हाच तर आम्हाला पण माहिती पडेल की हां भाऊ हा कायदा आहे, कायदा आहे याच्यामुळे जे आतापर्यंत आरोपीला फाशी नाही दिली आहे आणि थोडे दिवस लागणार, असं तुम्ही आम्हाला आश्वासन तर द्या, आम्हाला समजवा तर तरी, पण तुम्ही समोरच यायला तयार नव्हते, मग आम्ही करणार काय आहे तिकडे. अरे आणि हां हे न्यूजवाले काय हो बाळांनो, आता जाग आली का? अरे हां तो मोर्चा काढला त्याच्या आवाजमुळे जाग आली असेल ना, जास्त आवाज होता ना. नाही मला समजत नाही तुम्ही एक साईडचंच कशाला दाखवते. जेव्हा आमच्या जयदादांवर हमला झाला होता त्याबद्दल काही जास्त तुम्ही न्यूज दाखवली नाही. जेव्हा आम्ही गावागावात जयदादांच्या पुण्यतिथीसाठी उभं राहिलो ते तुम्ही काही दाखवलं नाही आहे. जेव्हा आम्ही सडकवर उतरलो आणि आम्ही मोर्चा काढला की भाऊ आम्हाला न्याय द्या, ते तुम्ही नाही दाखवलं. पण जसं मोर्चाने हिंसक वळण घेतला तसं सर्व न्यूजवाल्यांनी धडाधड व्हिडिओ अपलोड केले. का बरं ह्याच्याने जास्त व्ह्यूज भेटतात का? चला मान्य करतो की तुम्ही न्यूज बनवली, पण अरे तुम्ही न्यूजमध्ये एक साईडचंच कशाला दाखवते? हा आम्ही मान्य करतो, आमची पण चूक होती मान्य करतो, पण तुम्ही फक्त काय दाखवते? पोलिसांवर मारहाण झाली, पोलिसांच्या गाड्या फोडल्या, अरे पण आमचे पण दाखवा ना. तुम्हाला एक गोष्ट आठवण करावी पडेल, एक हाताने कधीच टाळी वाजत नाही. पोलीसवाल्यांनी पण तर लाठीचार्ज केलं होतं, पोलीसवाल्यांनी पण जे करू शकत असले ना ते त्यांनी केलं होतं, ते तर तुम्ही दाखवत नाही आहे. तुम्ही फक्त हे दाखवते की पोलीसवाल्यांना लागलंय, आम्ही मान्य करतो, आमची पण चूक होती, आमची पण चूक होती, आम्ही असं नाही सांगतो की आमची चूक नव्हती, आमची पण चूक असेल आम्ही मान्य करतो. अरे पण निदान आमच्या लोकांचं पण दाखवा ना तुम्ही. आमच्या लोकांना नाही लागलंय का? फक्त पोलीसवाल्यांना लागलंय का? आमच्या लोकांना पण लागलंय.
ते पण दाखवा ना तुम्ही, ते तर तुम्ही दाखवत नाही. म्हणून मी सर्व न्यूजवाल्यांना आवाहन करतो की दाखवायचे असेल ना दोघं साईडने दाखवा, तेव्हा चांगलं राहील. आणि नंदुरबारात ही घटना घडल्यानंतर पोलीसवाल्यांनी कोम्बिंग सुरू केलेली आहे. त्या कोम्बिंगमध्ये आदिवासी विद्यार्थी, कार्यकर्ता, बाया, वृद्ध, म्हातारे ह्या सर्वांना पकडण्यात येत आहे. म्हणून मी राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती करतो की तुमची जी बेकायदेशीर कोम्बिंग सुरू केली आहे ना, ही लवकरात लवकर थांबवा. तुम्ही नंदुरबारचे एस पी श्रावण दत्त साहेबांशी कोणताही संपर्क करा, कॉन्टॅक्ट करा आणि त्यांनी सांगा की तुम्ही जी हे गैरप्रकारची कोम्बिंग चालू केली आहे आजूबाजूच्या गावात, ही लवकरात लवकर थांबवा, नाहीतर नंदुरबार जिल्ह्यामध्ये अजून काय काय घटना घडू शकते याची काही कल्पना करता येत नाही. आणि आपण सर्वांना काय वाटतो, आम्ही आदिवासी असे आहे का म्हणजे तुमच्याशी भांडण करायचं आहे? नाही हो साहेब, आम्हाला याच्याशी काय लेणं देणं नाही, आम्हाला फक्त न्याय पाहिजे. आणि हो, तिकडे थोडासा गैरसमज झाला होता म्हणून मोर्चाने हिंसक वळण घेतले, पण आम्ही कशाला करणार, तुम्हीच विचार करा. आम्हाला असं काय करायचं नाही, कारण की नंदुरबार जो जिल्हा आहे तो एक आदिवासी जिल्हा आहे, इकडे जास्त करून आदिवासी राहतात आणि आम्हाला जर नंदुरबारमध्ये दंगाच करायचा राहिला असता तर आम्ही कशाला आतापर्यंत थांबले असता, आम्ही कशाला मोर्चा काढला असता. आम्ही तर तुम्हाला एवढंच सांगते की आम्हाला कोणताही हिंसक वळण नको, आम्हाला फक्त न्याय द्या. आणि हां, अजून एक गोष्ट जी मी सगळे आदिवासी राजकारणामध्ये आहे त्यांना सांगणार आहे, तुम्ही पण तर आदिवासी आहे, मी आता कोणाचं नाव नाही घेत, पण मी सांगतो, आमदार असो, खासदार असो, मंत्री असो का कोणता एक कार्यकर्ता असो, पण जर तुम्ही आदिवासी आहे तर तुम्ही सपोर्ट तर करा, निदान बोला तरी. आणि मी नाव नाही घेते याचा अर्थ हे नाही की तुमचं आम्हाला माहिती नाही आहे. आता ते कमेंटमध्ये लोकं सांगणारच की कोण कोण ह्या विषयामध्ये बोललं नाही आहे, पण तुम्हाला एवढंच आवाहन करतो की ही गोष्ट विसरली जाणार नाही आहे. पुढच्या इलेक्शनमध्ये हीच गोष्ट आठवण राहील आम्हाला की कोण आमच्यासाठी उभं राहतं आणि कोण आमच्यासाठी उभं नाही राहते, ते सर्वांना माहिती आहे. म्हणून मी तुम्हाला आवाहन करतो की आता तरी काही बोला आणि आमचं समर्थन करा. आणि मी न्यूजवाल्यांना पण एवढंच सांगेल की आता जर तुम्हाला न्यूज बनवायची असेल ना तर दोघं साईटमध्ये काय झालंय त्याची न्यूज बनवा. आणि हां, ही एक लिस्ट आली होती ज्याच्यामध्ये आदिवासी मुलांचे नाव आहे की याच्यामध्ये सोळा सोळा वर्षाचे पण मुलं आहे ज्यांना अरेस्ट केलं जाणार आहे. तर मी एवढंच सांगणार आहे, तुम्ही ह्या मुलांना रंगे हातो पकडले का की किंवा तुमच्याकडे काही सबूत आहे की तुम्ही हा हा मुलगा आहे, याचं नाव हे आहे आणि हा बघा हा व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत आहे की याच्या हातामध्ये दगड आहे आणि हा फेकणार होता, तुम्ही असं यांना बघितलं आहे का? आणि असा जर कोणताही सबूत तुमच्याकडे नसेल तर याला सांगतात की तुम्ही बेकायदेशीर कोम्बिंग करत आहे. म्हणून सांगतो की लवकरात लवकर ही बेकायदेशीर कोम्बिंग जी केली आहे ना तुम्ही, ही थांबवा आणि हिला रोख द्या. आणि हा मी लास्ट लास्ट व्हिडिओमध्ये एवढंच सांगेल की हा व्हिडिओ डिलीट करण्याचे खूप लोक प्रयत्न करणार आणि कमेंटमध्ये मला शिव्या घालणार काय पण जे असेल ते, पण मी एवढंच सांगणार की माझ्या माहितीप्रमाणे मी ह्या व्हिडिओमध्ये काही चूक बोललो नाही आहे आणि मी जे जे बोललो आहे त्याचे तुम्हाला प्रूफ दाखवले. म्हणून मी तुम्हाला सांगेल जर तुम्हाला हा व्हिडिओची एखादी क्लिप नाही आवडली असेल किंवा मी चुकलो असेल व्हिडिओमध्ये तर कमेंटमध्ये मला तुम्ही ती चूक explain करा आणि explain जर तुमचं बरोबर राहिलं आणि मी खरंच चुकलो असेल तर मी ती क्लिप डिलीट करेल. आणि हा जर मी व्हिडिओमध्ये जास्त चुकलो असेल तर मी पूर्ण व्हिडिओ डिलीट करून देणार. पण जर माझी काही चूक नसेल आणि तुमच्याकडे प्रूफ नसेल तर मी हा व्हिडिओ डिलीट करणार नाही. तुम्ही माझ्यावर केवढा पण प्रेशर टाका. आणि हा आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. आपण सर्वांना एकत्र राहायचे. जय आदिवासी, जय जोहार, जय दादा को न्याय दो, आरोपी को फांसी दो.